हाय, हॅलो, नमस्ते. सीटू सिंपल रेसिपीज आणि व्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आम्ही संध्याकाळी बाहेर पडलो, खास म्हणजे आमच्या सँडीची शॉपिंग करण्यासाठी. सँडी माझा भाचा खूप दिवसानंतर आला आहे माझ्याकडे आणि मग त्याच्यासाठी कपडे घ्यायचे, तर सगळे त्याच्या आवडीचे घ्यायचे आम आम्हाला.
दाखव ना, भरपूर आहे ग्राफिक ऑप्शन्स.
हे बघ सँडी. आणि मोठे मोठ्या मुलीसाठी. तू मोठे आहे ना?
होतंय त्याला व्यवस्थित.
व्हाईट व्हाईट खूप घेतलेले ना,
व्हाईट का बघते? दुसरा कलर बघ. एवढा उदास का दिसतंय?
पण व्हाईट व्हाईट खूप होतात ना.
तेच तर सांगतो, व्हाईट व्हाईट खूप होतं ॲक्च्युली.
हाच घेऊ ना मग.
ठीक आहे, तो घे, व्हाईट नको घेऊ.
हा नको. हा चल सँडी.
चल.
चू, मी येऊ का मध्ये का नको? हा, तुम्ही करू ना. हा ठीक आहे, मग मला दाखवाल बाहेर. हा.
सँडीच्या आवडीने शॉपिंग झाली म्हणून आमचं सँडी खूप खुश झाला आणि सँडी खुश झाला म्हणून आम्ही पण खुश झालो सँडीसोबत.
तुझी मम्मी त्याला घाबरते अरे.
मला पण आता भीती वाटते.
मम्मी कशी कर.
माझ्या बच्चूला चप्पल घ्यायची म्हणून आम्ही परत इकडं आलो.
हो. बेबी सरक तू. सँडी कशी वाटते? कशी वाटते तुला? चांगली.
दोन्ही मुलांची शॉपिंग झाली आणि मग त्यानंतर ठरवलं चला काहीतरी बाहेरच खायचे, कारण असंही आम्हाला बाहेर लेट झालं होतं, म्हणून मग चायनीजचा आम्ही बेत केला आणि मग चायनीज खाण्यासाठी आलो आम्ही सगळेजण. असेही सँडी आल्यानंतर सगळं सँडीच्या मनासारखंच आम्ही करत असतो.
घे ना. कसं आहे? मस्त आलंय.
हो, छान. थांबा, खाऊ दे. तंदूर खाऊ का आधी?
हां, तंदूर खाऊन बघ कसं आहे.
मस्त आहे ना?
हो. कसं आहे तंदूर?
छान आहे.
छान आहे.
हम्म. थांब, आता राईस खाऊन बघू दे.
मलेशियन राईस मस्त आहे ना?
खाऊ.
गार हवा पण आली.
सँडी आल्यानंतर जसं सुट्टी भेटेल तसं प्रत्येक दिवशी वेगळ्या ठिकाणी फिरायला जाणं, वेगळं काहीतरी त्याला खाऊ घालणं, हे सगळं आम्ही करतच असतो. आणखी पुढचा आमचा एक सँडीसोबत छान व्हिडिओ येईल, तो नक्की बघा. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.